ट्रॅक्टर कसा चालवायचा?
चल रे राजा बिगी बिगी.
लयच भारी दिसता राव तुम्ही.
हा.
आपण दोघं ना पळून जाऊ.
आपलंच नाणं खणखणीत नाही, काय दुसऱ्या नाव ठेव.
हो, ठिबक करायला बोलिले, इथं माणसं नाही काय नाही. कुठे गेले तुमचे माणसं? आम्हीच पाईप न्यायचे, आम्हीच जोडायचे, नेमके आम्ही करायचं तरी काय काय?
अहो, माझा नवरा कुठे गेला?
मला काय माहिती तुमचा नवरा कुठे गेलाय.
माणूस आहे बाई, सगळी ठिकाणी मला तोंड.
पाईप आम्हीच न्यायचे, सगळं आम्हीच करायचं, आम्हाला दुसरीकडे काम आहेत.
बरं बरं, आलो आम्ही, तुम्ही जा पुढं.
अहो, लवकर या, आम्हाला जायचंय, आमचे काम आहेत.
हा, 2 मिनिटात आलो. पुढे तर चला, लगेच मागूनच आली.
लवकर या, नाही तर आम्ही चाललो मग.
दमच नाही बाई, येते ना म्हणले ना 2 मिनिटात.
बर, लवकर या, नाही तर मग जाणार आहे मी.
हा हा, जाळ झाला, कुठे गेले काय नो. या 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 या, तुमचं स्वागत आहे.
काय?
हा? आरतीचं तांट आणू का?
काय झालं?
हा, तो माणूस मरणाचा बडबड करून गेला. मला म्हणलं कुठे आहेत तुमचे गडी कामाला, इकडं तिकडं नाही नाही ते बोलला, माझा अपमान करून गेला.
द्यायचे ना दोन चार पाईप, तुला माहिती आहे ना माझा खांदा दुखत आहे म्हणून.
माया तर सगळ्या 50 हातीचं बळ मायातच आलंय. लग्न मी तुमच्यासाठीच केलंय, तुम्ही काय आता झोपाळ्यात बांधते तुम्हाला इथं.
तुलाच लय कांड होता, ठिबक करायची न हे करायची न ते करायची.
त्याचे फायदे माहित नाही ना तर थोबाडतो ना वाकावा पण नाही मी म्हणते.
अरे पण माणसाची तब्येत नाही बरोबर.
हा. अगं बाई बाई, तुमची तब्येत कधी तुम्हाला काम असायला तुमचा हात दुखतो, पाय दुखतो, तुमचा मेंदू दुखतो, ते तर नाहीच आहे आपल्याला.
देवा नेऊन.
काय
तुलाच लय कंड होता ना ते त्यांनी आणि करते, मा खांदा दुखत आहे.
तिकडे जाऊन आले का सुनीकडे? लयच आवाज चढलाय. आवाज आहे ना खाली, आवाज खाली करून बोलायचं तर त्वारा तिकडं
मी कुठं नाही, मी कुठं नाही म्हणतोय मग.
उचलायचे खांदा बिंदा काय नाटक आहेत नाही इथं नाही.
एक एक पाईप नेईन मी.
हा का?
आपल्याला दोन दोन तीन तीन नाही जमणार.
ते बाहेरचं वारा ना ते गेटच्या बाहेर, इथं ना उचलायचं लगेच.
नाही, बाहेर गेलं तर मग मी लई म्हणजे असा उड्या मार
काय डोक्यात पाय पण घालून असं गरा गरा फिरवीन ना.
उचली तो ना पाईप.
उचला बघू द्या मला किती खांदा दुखतोय.
हात लाव.
काय उचलायचा?
पाईपाला हात लाव, पाईपाला हात लाव.
या बघा, याला हात लावू शकते मी. उचला. धाड भरली या माणसाला, जसं काही पार मरायला लागलाय.
उचले तिकडून.
घ्या बघू द्या मला तरी काय होतं. इकडं तिकडं कुठं थोबाड केलं, इकडं जायचंय.
राम नाम
अहो इकडं
वळून दे ना. हे काय आलोय आलोय, चला लय काय राव
चला.
आम्हाला काय कवाचं इथं बसून ठेवलंय राव
तुम्हाला.
काय नाही काय नाही, आता करते.
तुम्ही हिंडतात.
डोस दिलाय त्यांना, करते काम, घ्या करून
कुठं?
हळूच.
चला द्या इकडे, आम्हीच नेतो.
जपून न्या, पाईप तुटन.
अर
लय माग, लय मागाच आहे ते आणलेलं.
दिलं का सांडून?
हो, एक काम धडाचं करा ना.
मग करतोय ना, तुला दम आहे का?
बाई माग लाल ताप तापत्ती ना तवा बरं, मग लय भास पावर येती.
अरे परक्या माणसासमोर नको एवढी नवऱ्याची इज्जत घालू.
हाय तुम्हाला, हाय तुम्हाला ती नाही ना.
असल्याशिवाय
बंडल कुठे आहे तुम्ही आणले नाही का?
अयो काय माणूस, सगळे काम वाढून ठेवले त्या माणसाने, एक काम धडाचा नाही.
काय
बंडल कुठे गेली इथलचे?
तिकडे आहेत ना.
काय काय तिकडे दिसते.
पाईप ठेवलेत राव तुम्ही.
नाही नाही, त्या इट्यात घालून ठेवले तर ते पावसाने भिजू नये म्हणून
काढून द्या तेवढे आणि आवाज खाली करून बोलत जा.
इथं काय राव, कसं काम उरकायचं? पाऊस यायला लागलाय, आम्हाला आहे का नाही राव काही?
तिथं इटात ठेवलेत. चला मी दाखवतो, चला बरं.
ते काय एवढे बंडल नाही ताटले, एवढे मोठाले बंडल आहेत ते, बंडल आहेत ते.
काय केलं काय केलं बंडलच
आठवना मला नेमके.
भाई? त्या ह्या बाईचा वारा एवढा लागला या माणसाला.
पाईप आणले. ओ
काय
सुनीच्या घरापाशी पडले तर.
जा पटकन, जा पटकन.
आयो I I I I. चल रे राजा बिगी बिगी, चल रे सर्जा बिगी.
गो
अयो
हो, किती काम वाढेत हो तुम्ही.
मग ते बंडेल आणायला गेलतो ना मी.
हा का मग काय खेळत का चक्करी सारखं?
आठाले जुने दिवस म्हणलं चला.
हो द्या खराब, हो द्या खराब.
खराब काही नाही, प्लास्टिक वरून.
हा तुमच्या बापाने काय केलंय? सोन्याचे मडकेच ठेवलेत माझ्यासाठी.
बापावर जाऊ नको,
काय आणि आवाज खाली, समजलं ना?
बापावर नको जाऊ.
हा
मला काय बोलायचं बोल, पण मग आपल्या बापाला कम बोलत नाही.
अगं बाय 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 बाय, एवढा मोठा हिरा दिलाय ना माझ्या पदरात टाकून. काय करायचं आता तुमच्या बापाचं? बाबा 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 बोलावं तेवढं कमी आहे. काम करा, थोबाडाकडे काय बघताय?
ते बंडल आणतो ना.
हा ना, करा उपकार तेवढे माझ्यावरती.
कधी कधी असं बघा वाटत तुला.
काम करा.
ऐक हिच्याशी किती प्रेमानं बोललं ना, हे कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडच. मी आता काय करतो, जातो आता सुनीला भेटायला.
बंडल इकडे आला ना, हा माणूस कुठे गेला? बाई किती सांगू या माणसाला समजून, गेला काय त्या सुमीकडं. काय करू या माणसाचं? हो माणूस बडबड करीन. नाही आता काम मला झक मारून करावं लागणार आहे. तर कर काम. अरे तुमच्याकडचं नंतर बघते मी.
झाल्या तिन्ही सांजा करून शिनकार साधा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा.
आलो.
काय रे?
काय करता तुम्ही इथं मालकीन?
काय नाही, अरे ट्रॅक्टरला बघत होते चालवायचं, मला शिकायचंय ना.
येतं का?
शिकू राहिले ना मी.
हा का?
हा.
मग मी शिकेल असतं ना, मला येतं.
हा नको, मी माझी शिकते पण.
हा. हे पोरी ड्रायव्हरला जीव थोडा लाव, पोरी ड्रायव्हरला जीव थोडा लाव, असंच ना गाणं? काही येतच नाही मला बी.
हा नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. छान वाटलं पण गाणं ऐकून.
हे आलं आमचं, हे याला येतेच गाणे, याचं बघूनच मी थोडं थोडं शिकलोय.
अग तुझ्या जवानी न ग, तुझ्या इशाऱ्यान ग, माझ्या या काळजावर घातला या खाव, ड्रायव्हरला जीव थोडा लाव, पुरी लाव ह्या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, जानू लाव ह्या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, तुझ्या जवानी न ग तुझ्या इशाऱ्यान ग माझ्या या काळजावर घातला या खाव, पुरी ला जीव थोडा लाव, जानू लाव या ड्रायव्हरला जीव थोडा लाव.
हा जीव थोडा लाव हे पुरी, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, हा या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, तुझ्या जवानीत ग तुझ्या इशाऱ्याने ग का काळजावर घातला या गाव. पुरी या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, पुरी या ड्रायव्हरला जीव थोडा लाव.
छान गाणं म्हणले बाई, किती मस्त गाणं म्हणले बाई, मला
कस काय आवाज आहे त्याला,
मग
इतकं आवड.
एवढाच उद्योग आहे गावात.
हा का?
हा
कसलं भारी गाणं होतं बाई गो, किती छान गाणं होतं.
येतो की जेवण जेवण करून येतो तुम्ही.
फक्त गाणं भारी, ते नाही भारी, फार काळ तोंडाच आहे ते.
हा हा
हा हा,
जा आता, परत येऊ नको आता इकडे.
हा चालू द्या तुमचा.
लई छान गाणं होतं पण.
आहे ना, फक्त गाणंच आवडलं ना?
हा ना, लई मस्त गाणं. तुमचं नाही आवडलं एवढं खास मला गाणं.
नाही नाही, पण ते नाही ना आवडला.
काय बोलताय तुम्ही? लई छान गाणं होतं बाई, मला लय आवडलं.
अगं हिल हिल परी हिला, तुझे कपाळी लाटीला, तुझे कपाळी लाटीला न फॅशन मराठी शोभल तुला.
लाटीला काळी लाटीला
अगं हिल हिल परी हिला.
हिला तुझ्या कपाळीला टिला.
तू काय करत होता तिथं?
काय नाही, ट्रॅक्टर शिकतोय.
असं का?
हा
मग बरं झालं. तू एक काम कर, तू हे ट्रॅक्टर तू चालव, मी चाललो तिकडं
हा हा. कुठं? घरचं?
ते ट्रॅक्टर चालायला.
आणि ते तुमचं घरचं?
कोणतं?
तुमचं घरचं ट्रॅक्टर बंद पडलाय का?
ते बंद पडलेलं आहे सध्या. हा हा हा.
मग मी बघू का इकडं?
तुमच्या गावामध्ये काय काही व्हायरस बिरस आला काय गाणे म्हणायचा?
सगळे गायकच झालेत. हा आता तुम्ही असंच करा, गाणे म्हणा.
हा, नाही, मला आवडतच, पहिल्यापासून आवडतं रील वगैरे बनवायला.
हा का?
पण तुम्हाला असं तुमच्या गावात म्हणजे नाही का व्हायरस बिरस आहे का काय असं गाणे सगळेच गाणे म्हणून राहिले येड्यासारखे?
हा तेवढंच लागत आम्हाला.
बरं जाऊ द्या, एक गाणं म्हणा ना, एक गाणं म्हणा.
हा हा तुम्ही म्हणा, तुम्ही.
मी कोणतं गाणं म्हणू गड्या? हा, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी राजा माझा फोटो जरा काढ.
हा काढू का गाणं?
मी गाणं म्हणते ना मग.
आहे वय. हा
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी राजा जरा फोटो माझा काढ.
लयच भारी दिसता राव तुम्ही.
हा खरंच?
हा ते तुमचा घटस्फोट झालेला आहे ना?
हा
हा ना, आता त्याच्यामुळे तुम्ही इकडे आलात ना मालकीनीकडे.
हा, त्याच्यामुळे तिच्या, हा बहिणी.
हा का? ते आता ते नाही का रागे आलता आता इथं, त्याचं तुमच्या बहिणीचं बी जरा जुगाडच आहे मालकिनीचा.
हा हा का?
हा त्याला ती पारी ना लय त्रास देते त्याची बायको, लय डेंजर आहे.
हा का?
मी त्यांच्याकडे बी काम केलेलं आहे.
आई ग, आई ग.
हा मग एक काम करा ना, आपलं जमन का
हा, आपलं जमन का म्हणजे?
लग्नाचं? मी बिगर लग्नाचंच आहे ना.
हा का?
हा बघा मग मालकीने विचार तुमच्या बहिणीला.
बघू नंतर मग काय असेल ते. हा बघू नंतर, नंतर बघू काय असेल ते.
हा नंतर नाही, नंतर मध्ये लय अंतर पडत, जरा लवकरच घ्या, जरा उरकत. मला लय घाई होती.
हा का?
हा
बघू नंतर. पहिले मला हे ट्रॅक्टर शिकायचं.
तुम्हाला ट्रॅक्टर शिकायचं का?
हा ना, कवाची बसली पण मला काहीच कळना त्याच्यातलं.
चला मला येतं, तुम्ही सारखा पलीकडे, मी शिकतो.
येतो नक्की येतोय का?
हा हा मग
काय माहिती आहे बाबाला येतो का नाही. मग पाय पाय नाही नाही, बरी मी लांबच.
इथं बसला असता ना इथं. हा का? बघा आता याला स्टेअरिंग म्हणतात, याला आरसा म्हणतात.
हा. हा ते दिसतंय मला बी.
हायला आरशात लय भारी दिसतात बा तुम्ही. हा जोडा कसा शोभतोय आहे ना?
मग आ?
म्हणजे नंतर आता होईनच ना, होणार.
मला ट्रॅक्टर शिकायचंय आधी.
हा याला काहीतरी म्हणतात, दांड काय ते.
कायच आहे पण ते.
याला बारकं टायर आणि हे मोठं टायर आहे मागचं.
अहो ते दिसतंय मला सगळं, पण ते चालू कसं करायचं, त्याच घेर कुठे आहे?
हा चालू करायचं. गेअरचं दांडकं आहे ना, इथंच कुठं तरी असतं बरं का. अरे याला गेअरचं दांडकं हा इकडंच असतं, मध्येच असतं दोन टांगड्याच्या.
खाली काय बघताय? हा का तिथं असतं का? असं असतं का?
हा पण कधीच नाही सापडा ना. आणि इथं बसा ना थोडं, तुम्हाला शिकायचंय ना.
इथं बसावं लागतं का?
हा शेजारी बसावं लागतं. हा असं आहे, तुम्ही बसलो सीट जरा खालीच गेलो राव.
असं वाटतंय का?
हा आता कस काय दिसतं आरशात बघा बरं.
ती ट्रॅक्टर
हा हायला लयच भारी दिसतंय.
येड्याची नगरी. अरे बाबा ट्रॅक्टर कसा चालवायचा?
हा चालू ते आता आपण नंतर चालू, आता फक्त अशी स्टेअरिंग आली तर राहायची.
असं हलवायचं आणि मग ते चालू कसं होईल?
हा आणि ते आपोआप होतं मग ते.
काय बाई, थोड्या थोड्या शेंगा आल्या त्या, पण जरा सापडावंच लागन. कुठे
माझ्या हरणीला कर भरणीला भूतान झपाटलंय. काय करत होती?
काय करणार आहे? आणि तुम्ही आज इकडं कस काय?
कस काय आता ते काय सांगून यावं लागत का?
माझं बोलायचं नाही.
काय झालं आता?
आज किती दिवस झाले हाय का तोंड तरी दाखवायचं काही?
ते आमच्या भिताडाला
नाही काय नाही, तुमचं भिताड त्या भिताडाला घेऊनच बसा तुम्ही. इथं मी बरी हाय का नाही काहीच नाही, नुसती पारी आणि पारी.
एक दिवस मध्ये गॅप नाही पडला तर तू एवढे बोलायला लागली. हा रोज येऊन इथे जर बसलो ना तर ते येईन आमचं आणि मला मारीन आणि तुला मारीन, कळालं?
आलं का तिथंच मधी एवढ्या दिवसानंतर यायचं आणि तुम्हाला काहीच कळत नाही. जाऊ तिकडं.
हाय हो, मुगाच्या शेंगा तोडत होती बाई.
मग काय करू?
मुगाच्या शेंगा डावत्यात टेंगा भुईमुग भित्रा बिगी बिगी, अरे चल माझ्या राजा चल र सर्जा. <laughs>
काय मस्त पाऊस येऊ राहिलाय बघा ना.
पाऊस आलाय, पाऊस आलाय, चल तिकडे बसू.
अहो भिजू द्या ना, कसलं भारी वातावरण झालंय.
अरे भिजली तर तुला सर्दी होईन, मला सर्दी होईन, तिकडे दवाखान्यात पैसे घालायचे, त्याच्यापेक्षा आपलं तिथं आडोशाला बसू ना मस्त.
चला, तुम्ही तर जरा बी रोमॅन्टिक नाही राहिले. चला इथं बसायचं का? इथं बसायचं
हा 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 <laughs> तिथं बसायचं. हा आता, हा आता नाही, आता तुला पावसाचे थेंब लागणार नाहीत.
असं गार गार किती मस्त ना.
हा मला काय होतं बरं का, तुझ्याकडं आलं का मी सगळंच विसरून जातो. मला एक बायको आहे, मला एक बायको आहे, हे काहीच माझ्या लक्षात राहत नाही.
मी काय स्वप्नात येते का? हा
आपण येते ना
मी स्वप्नात येते कधी?
पहाटे 3च्या नंतर आणि 5च्या आधी 2 तासात, म्हणजे पहाटेचे ते स्वप्न असतं ना ते करेक्टर येतात, म्हणून तेवढ्याच वेळेस स्वप्नात येते.
म्हणजे असं काय? हा होय. हा ना, मग जरा रोज यायचं, चक्कर मारायची, बरी एक नाही ते विचारायचं.
हा स्वप्नात होय मग <laughs> खरं खरं होय.
नाही खरं खरं तुमचं तर काही जीवच नाही माझ्यावरती, राहू द्या.
आता जीव असल्याशिवाय मी इकडे येतो का सांग बरं?
अहो, आधीचे दिवस आठवा ना, काय तुम्ही ते हॉटेल टाकलं होतं, मला भाजीपालाच धंदा, असे तुम्ही समोर काय मजा यायची. पण ते नासक कांद मध्येच पडायचं.
गाडीवर तुला गाडीवर तुला न्यायचो, तो बाजार आणून द्यायचो, दळणाचा डबा आणून द्यायचो, काय काय.
बाजाराला. बरं आता बस की, ते रोज यावं लागतं मग भेटायला, बोलायला सुद्धा येत नाही माणूस.
हा, ते दिवस अरे आता माय आता आमच्या ते याला असा वैतागलंय ना, असं वाटतं काय करावं काय नाही.
बरं जाऊ द्या, असं ते ना असल्यांचं नाव अशा टायमाला घ्यायचं नसतं.
हा. बरं एक काम करू ना आपण, ऐक ना, नाही म्हणायची नाही तू, आपण दोघं ना पळून जाऊ.
काय काय
हा
काय सांगत आहे?
खरंच ना, जाऊ कुठं तरी.
आणि कुठे जायचं पळून? अहो माझी एक तर मोठी बहीण आली, तिचा घटस्फोट झालाय, ती आलेली इथंच, काय सोपं कार आहे का माया माग?
मोठी ती?
अहो बहीण आहे माझी.
हा मग तीच का?
हा तीच.
आणि तिथं तिथं त्या ट्रॅक्टरवर गाणं म्हणत होती.
हा तिला आवडतं गाणे म्हणायला म्हणून म्हणत असन.
हा अयो ती आहे होय तुझी बहीण?
हा हा माझी बहीण आहे मोठी.
अरे मग तिच्यात आणि तुझ्यात किती फरक आहे? ती पडली अशी.
ते नाही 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 काय होतं, ती जेवण जास्त करते ना म्हणून 4-5 टाइम खाते ती.
हा मग तू एखादा टाइम जास्त वाढव ना खायला, आणि नाही तर जरा जाड जर दिसली म्हणजे बरे वाटते.
का अशी बाई चांगली वाटा नाही? नाही अशी चांगली आहे मी.
खरं.
मग
<laughs> हाय बर जाऊ दे चल, आमचं ते भिताडाला कळालं ना मी इकडं आलोय म्हणून.
थांबा एक मिनिट, मला एक फोन येतोय.
हा
आले मी एक मिनिटात. हा नाही थांबा ना.
मग मी जाऊ का थांबू? खायला ते कुठं गेली बाबा? लवकर ये रे.
नारळ कोणी चोरलेत का काय माझे? एवढे कमी नव्हते. तो आमचा माणूस एक लय तरफडतो ना बाहेर, लक्ष सगळीकडे. रानात मी द्या आणि घरात मी द्या.
काय चाललंय पारुबाई?
काय चाललं दिसत नाही काय करू राहिले. थोडं म्हणलं हे नारळ उचलावा आणि तुमच्या सारख्यांच्या डोक्यात घालावा.
काय नारळ चोरी गेले म्हणले?
हा तुमच्यासारखे असतात ना टपून.
किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
मुस्कडे किती सांगे मी सांग, एवढं जमतं का रे? हा अख्ख्या गावाला गाण्याची येड लावलं, काम ना धाम.
येत
तुझ्यासारखे सगळे असे टप्पू येत नाही आपल्या गावात, फक्त गाणे म्हणणारे.
आपल्याला तेवढाच उद्योग आहे गाणे म्हणायचे, खुश ठेवायचं फक्त समोरच्यांना सगळ्यांना.
हा हा मग हो बाय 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 बाय, काय आनंद झाला. लग्न बिग्न जमलं काय?
मग पाऊस बघा, पाऊस टिप टिप बरसा पाणी, पानी में आग लगाई, आग लगी दिल में तो दिल को तेरी याद आई, तेरी याद आई तो टिप टिप बरसा पानी, पानी में आग लगाई, आग लगी दिल में तो दिल को तेरी याद आई, तेरी याद आई तो.
हा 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 आई थोडा हो ना तिकडं डाळ नारायण डोक्यात घाली ना, घुसतो का इकडं? हा घाबरा ना,
पारुबाई, पटलं नाही का तुम्हाला गाणं?
हो तिकडं. इथं माणसाच्या माग काय टेन्शन, तो काय तेरी याद आणि टिप टिप आणि काय हेन काय ते काय हे हे हे. इथं काय मी काय तुला नाचणार दिसले काय गाणं म्हणते?
अहो मजा आहे मजा गाण्यात, जे करून मजा आहे ना गाण्यात ते करून कुठंच नाही, माहिती का?
हा तुला एक कटोरं देते, तुला एक शानी म्हणून सांगते, कटोरं घे आणि तिथं चौकात बस, तेवढे चार पैसे कमवशील.
हा
आणि तेरी याद आई तो
कटोरने पण तुम्ही असं असं केलंय ना, मला लगेच एक गाणं आठवलंय. अगं हिल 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 पुरी हिला, तुझ्या कपाली लाटीला, तुझ्या कपाली लाटीला, अगं तुझ्या कपाली लाटीला ना फॅशन मराठी शोभल तुला, अगं हिल हिल पुरी हिला, तुझ्या कपाली लाटीला.
मुसकाड्या निघ निघ इथून, नाही डोक्यातच घालीन. निघ.
चालू.
माणसाची काय गणगण याचं काय गाणं डुक्कर कुठलं. आमचा टाक्या कुठे गेला काय नो, हे नारळ डोक्यातच घालीत असते त्यांच्या.
काय आलं बरोबर?
काय काय नाही ना ना आमचा
काय काय टाक्या राग्या कुठे आहे? मी राग्या बघायला टाक्या कोण टाक्या कामाला ठेवला कोणी?
रग्या नाही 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 त्यांचंच नाव आहे ते, प्रेमाने म्हणते कधी कधी टाक्या.
असं आहे का? आहे.
हा लय प्रेम आहे माझं त्यांच्यावरती, असं वाटतं इतकं प्रेम आहे ना, नारळातलं असं नारळ त्यांच्या डोक्यात फोडावा.
हा
काय सांगू आता तुम्हाला नाना,
अरे बाप, म्हणजे काही भांडण झालं का परत?
कामच नाही ना करीत माझा नवरा नीट.
नाही?
हा ना,
अरे बाप, अवघडच काय भाऊ. आणि ते तिकडे जायचं थांबलं का नाही सुनीकडं?
कुठं तिकडं तर पडला असणार आहे, तिकडं रानात कामं चालू होते, मग सगळे काम रानातून आले, इथं सगळे कोणते नारळ चोरले इथले.
सुनीकडं असं म्हणून म्हणून तळतळ चालली का? अरे बाप, अरे बाप, खरं बाहेर कशाला ठेवायचे?
काय बोलू मग मी आता? आणि ते आलं ते बा आपलं ते काळे डुक्कर ते गावात ते गाणं फेर
त्या सुनेने तर अख्ख्या गावाला गाण्याचा नाद लावलाय, सगळे गाण्यातच बोलतेत बुवा.
इथं येऊन बोलत होता, आता फक्त मारणार होता, या डोक्यातच घालणार नारळ त्याच्या.
असं का?
हा
पण तळतळ नाही करू, बीपी बीपी वाढन. हा हा.
आमचा माणूस नाही धराचा,
आणि त्या सुनेने तर फार सगळं खेळच केलाय.
तिचा जा झाला, तिचं नाव नका घेऊ तुम्ही, आता सगळा राग नाही तिथं निघन.
हा, आता मी किती वेळा भांडणं मिटवलं बरं? किती वेळा भांडणं मिटवू तुमचे?
काय करू, ते म्हणतात ना कुत्र्या शिपूट वाकडं ते वाकडं, आमचा माणूस धडाचा नाही, आपलंच नाणं खणखणीत नाही, काय दुसऱ्या नाव ठेवता.
हम्म. हम्म. अरे नाही ते बरोबर आहे, कारण सुनी
मग हा माणूस वळून वळून तिकडच जातो, काय काय नाही केलंय माणसासाठी, आणि परत म्हणतो प्रेमाने बोलत नाही.
नाही बरोबर आहे. हम्म.
यस संग कसं प्रेमाने बोलायचं, सगळ्या डिग्री हात ठेवायचे त्या माणसाला.
जाऊन पाहिलं नाही कुठे गेलाय, किती वेळ झाला?
जा झाला किती वेळा मागं पळू या माणसाच्या काम बघू का, त्या माणसाच्या मागं पळू.
मी चाललो होतो मळ्यात, सोयाबीन कसं काय आलंय बघायला, पण ते आवाज ऐकला, म्हणलं काय तळतळ चालली बा पारुबाईची, लईच अवघड काम आहे.
हा रोजच रोजचं मडन त्याला कोण जळ
जाऊन बघावा कुठे आहे काय नाही, पण एवढी तळतळ नका करू, उगा हाताने शिन नका करून घेऊ बस.
जातेच आता मी. ना ना मी रोज झेलते ना, मला माहिती ही तळतळ का होती माझी, जे झेलतं ना त्यालाच कळतं.
बरोबर आहे. नाही ते आहे, हे बरोबर आहे मात्र.
मग
हे खरंय. जाऊ दे आता काय करणार आहे. हा येऊ का मग मी?
हा चालेल, मी बघते.
चालेल, पण एवढी तळतळ ना करीत जाऊ.
बर बर.
हा.
कोण सांगणार यांना कोण तळतळ नाही करणार. दुसऱ्या बाईकडे पडतोय माझा नवरा, मी इकडे मरमर मरते, काम करू करू चालले मरून. भीगी भीगी रातों में, मीठी मीठी बातों में, ऐसी बरसातों में कैसा लगता है, हाँ ऐसा लगता है कि बनके सावन. काय माणूस आहे?
तू गाणं म्हणत होती आणि त्या गाण्याच्या ह्याच्यावर मग मी आपलं ऍक्शन.
हा अटकच म्हणजे मारायचंच पूर्ण ठरवलंय का बायकोला पूर्णपणे मारूनच टाकायचंय?
काय काय गोड आवाज होता तुझा. असं कधी माझ्यासमोर गाणं म्हणली नाही तू.
जा ना अजून इकडे जा, मला तिकडं.
एकांतात एकांतात असलं किती गाणं भारी म्हणते.
हा ना, त्याला आहे ना नवरा पण तसाच लागतो.
हा काय केलं मी?
हा कुठं होते आता, कुठं होते?
कुपनात गेलतो.
गेले की त्या फिंदरीकड?
ती नाही, ती गेलेली गावाला.
बाई या माणसाला सगळं माहित असतं. तिने कोणती साडी घातली, ती कुठं जाणार आहे, ती कधी येणार आहे, काय करणार आहे.
मला नाही माहित. अरे शपथ मला सांगतो, तिथं कुपनात विषय चालला.
हा सांगा बरं, मी काल कोणत्या कलरची साडी घातली होती?
काल का?
हा सांगा,
काल
सांगा ना.
ती ढवळी पावळी पावळी
काय सुमीने कोणत्या कलरची साडी घातली सांगा बरं.
हिरवी.
काय नवरा भेटलाय मला, बायकोचं सांगायला लाज वाटती. आहे का लक्षात? आणि सुमीने कोणती घातली ते लक्षात आहे तुमच्या?
मला नव्हतं माहित. तिथं कुपनात चालले, आताच हिरवी साडी घालून गेली म्हणली ती.
हा ना.
हा
अगं बाई किती नवरा माझे, म्हणजे मी बघत होते बदाम खाऊ घालते ना भिजू भिजू माझ्या नवऱ्याला कुठं लक्ष आहे, कोणाचं काही लक्षात ठेवितो.
अरे 10 भिजू घालतीन, 7 तू खातीन, तीनच मला ठेवी ती.
घालते ना तुमच्या मड्या होते तरी घालते ना.
काय ते तीन अन्न नलिकेतच गुतत येत.
हा हा ना, गुत्ते ना, का नाही गुतणार? तिच्या आठवणीत गुतक्या तर लागत ना तुम्हाला. हा
आता काय लगोच काय करणार आम्ही सकाळी
रानातलं काम सोडून कुठे गेलते?
कुठं गेलतो कडे?
रानातलं काम सोडून कुठं गेलते खरं सांगायचं नाही तर इथं उलट बांधीन आता मी
तिला
तिच्याकडं ना तुम्हीकडं. आता आहे ना पिशवी भरायची आणि तिच्याकडेच राहायला जायचं, काही गरज नाही.
ती म्हणली मला, ती मला
तसं पण मी घरातलं रानातलं सगळं दारचं बिरचं सगळं मीच करते काम, सगळे नाव ठेवून राहिलेत.
म्हणली तिथपर्यंत सोडा
तिला म्हणा काय कर, लग्न कर आणि मला मग तुम्ही ना तिच्या घर जा, घरी तिच्याच घरी राहा.
म्हणलं तिला पण. तर अरे ती नाही म्हणती.
काय करू या माणसाचं मी? तुम्हाला आहे ना सोन्यासारख्या बायकोची किंमत नाही खरं. आणि अपेक्षा तर लय मोठ्या मोठ्या, जीव नाही लावीत आणि प्रेमाने बोलत नाही, हे नाही करीत.
असं कोण म्हणतंय? असं कोण म्हणतंय सोन्यासारखी बायको? कोण म्हणलं?
माझ नशीब फुटकं, या भत्तारड्याच्या गळ्यात पडले मी. किती का भारी भारी स्थळ येत होते. काय माझ्या बापाला भुरळ पाडली काय नो, काय खाण्यात घातलं काय नो माझ्या बापाच्या.
दिसतच होतो तसा मी.
अगं bye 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 bye, कसलं भारी दिसतोय.
आताच आलंय ते.
हा आत्ता झालंय. सुमीच्या माग माग लागू लागू तिला साडी आणून द्या, तिला वडापाव आवडतो, तिला गुलाबजाम लागते, तिला हे लागतं, ते बरं लक्षात राहतं.
बारीकशी पण आवडते.
तुम्ही जा ना हो. जा. आणि ना आवाज खाली करून बोलायचं माझ्या संग. ते आहे ना काम करून घ्या.
हा.
शेतात जाते माणूस एकटाच काम करायला, माझ्या नावाने बडबड करीत होता.
ऐक ना, ऐकलंय ना.
हे मी ना माझ्या नादी नाही लागायचा.
हा,
काय काय लांबून बोला.
प्रेमानं दोन शब्द बोल ना प्रेम, तू बोल प्रेमानं दोन शब्द काहीतरी बोल.
हा, बोला बोला लांबून बोला. अगं बाई काय बोलू प्रेमानी? हा काय बोलू? नवरा आपला जागे असतो प्रेमाने बोलायला. हा हा चार घरं घेऊन, चार घरं घेऊन
आलोय ना आता, आलोय. नाही ना, अधून मधून यावं लागत.
निघा तुम्ही, ते काम करून घ्या, काम करून घ्या. जेव्हा घरात लक्ष लागेल ना तेव्हा माझ्याकडून अपेक्षा करा. निघा निघा इथून.
रघु यार काय चाललंय? रघु शेठ
काय नाही रे, मी इकडं आलतो.
मालकीन काय चाललंय?
काय नाही, रघु शेटलाही मोठे तेरे मारून आलेत ना, मग त्यांची आरती करण्याची तयारी चालू आहे माझी.
हा मग त्या मालकिनीकडे होते तिकडे झाडात गप्पा मारत होते चिक्कूच्या बागापाशी, मी पाहिलं होतं.
हा ना,
हा बोलो बोलो, मी तिकडून चाललो होतो तेव्हा बांधा बांधाने पाहिलं होतं मी.
का बघितलं तो? अरे दुसरा कोणी असन,
नाही नाही एवढं माझे डोळे गेले का?
कुठं होते? आवाज खाली करून बोलायचं.
हा हा
दुसरा असन कोणी.
हं? का नको मारू तुम्हाला? का नको मारू?
परत ते सुनीची अजून एक मोठी बहीण आली,
का नको मारू तुम्हाला?
सुनीची अजून एक मोठी बहीण आली, तिच्यापाशी गाणं म्हणत होतं ट्रॅक्टरवर.
कोणती ती झाड?
हा तीच हा बघ का. हा
माझं अख्ख्या आयुष्याचं वाटोळं गेलं माणसाने. अहो तुमच्यासाठी एवढे नवस केलंय, सगळं केलं, काय मानाची फुटकं का माझ्या नशिबात आले तुम्ही मरत तरी का नाही?
असंच पाहिजे,
मी मिळालो तू ईद होशील ना मग.
अहो ते झालेलं बरं, तशी पण कोणती मी लग्न झाल्यासारखी जगू राहिले.
मग मला नाही बरोबर वाटायचं तसं, तू ईदवा झाले हो.
हा ना? अगं बाई तुम्ही जा, तुम्ही इथून जा, नाही तर मला लय मार खाता आणि रानातली कामं जर आजच्या आज नाही ना झाले सगळे तर बघा मग.
मी जातो पण माग काही करू नको, बरं वाईट तू. हा
काहीच करणार नाही. जा
तुमच्यासाठी, तुमच्यासारख्यासाठी तुम्हाला मारीन, तुम्हाला डाव्या पुरी नाशी.
येऊ का?
जा, मी आहे, मी बघतो काय करायचं ते.
तू काय थांबतो, चल.
काय
मालकीन आपलं ठरल्याप्रमाणे.
काय मुस्काड्या
का काय
हा
थोबाड फोडी तिथं माय काय चालले डोक्यात आणि तो काय काय रे? हा? काय तुला काय
काय
जा तुम्ही
असलीच दिसते काय?
काय जा घर मान मला कुठे जाय सांगतो.
तिकडं,
कोणतं घर आहे ना तुमचं घर तेवढं तुम्हीकडं
तिकडं तिकडं जा ना त्या घरी जा. मी झालं घर सांभाळतो, जा तिकडं जा.
ते रानातले काम सगळे. तो माणूस जर मला काही बोलला ना, ते पाईप बिप सगळे बंडल आहेत ना नीट द्यायचे हाताखाली.
ते बघच ना, तो बंडल दिला नाही का मग?
हा अहो हो तुम्ही नेमकं काय रोबोट आणलाय काय, मशीन आणली काय कामाची? घरचं बघू, हे करू, कपडे करू, भांडे करू, स्वयंपाक करू, काय करू नक्की मी?
अरे दोन भाकरी खाल्लेला पचला पाहिजे थोडंफार.
हा ना,
काम करीत जाय ना,
बोला आवाज.
काम करीत जाय, खाल्लेलं पचन.
नजर खाली. हा
टाका.
अरे खाल्लेलं
नजर खाली.
मालकीन टाका टोका.
रानात निघायचं लगेच.
ए, तू का म्हण मारतो?
मी मालकुरीच्या बाजूने.
लगेच रानात निघायचं,
मी तो त्या मालकिनीच्या बाजूने.
टाका टाका.
ए, जातो जातो, जाऊ दे.
लगेच रानात निघायचं.
हा, नेक परत माग आला बघ मग.
निघा. आणि एक जरी काम राहिलं ना तर बघा मग.
हा हा, असंच हानीत राहायचं. मी ऐका आम्हाला
मुस्कडे काय म्हणला माझ्या नवऱ्यासमोर? काय म्हणला?
मागून खुलेलो होता, हळूच इशारा केलता.
हा? काय?
आपलं ठरल्याप्रमाणे लग्नाचं.
हा? निघ निघ सगळ्या डॉक्टर निघ. एक एक शिकवायला येतं मला.